शेतकरी बांधवांनो, unknown farmer one nine six nine हे यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सर स्वागत. मित्रांनो, आपण जे आपल्या शेतातील व्हिडिओ बनवले होते, आता काय झालं की यावर्षी सतत पाऊस पाऊस पाऊस, त्यामुळे तुरीचं एकंदरीत उत्पादन किंवा एकंदरीत काय काळ्या जमिनीसाठी घातक आहे. परंतु तुम्ही बघा, ही जी जमीन आहे ही जमीन एकंदरीत पांढरी अशी जमीन आहे, परंतु याच्यामध्ये यावर्षी सतत पावसामुळे उलट याचा फायदा झाला. विशेष म्हणजे आता तुम्ही बघू शकता की याची जी लागवड आहे ठिबकवरती आहे, खाली तुम्ही बघू शकता ठिबक आहे. आणि आपण जे व्हिडिओमध्ये सांगत होतो की याचं खोड जे आहे ते एकदम एवढं जाड होईल की कुऱ्हाडीसुद्धा कापता येणार नाही. आता तुम्ही बघू शकता खाली हे एकच बघा, आणि तिथं त्याची शेंडे खोडणी केलेली आहे, त्याला पाच सहा ब्रांचेस आहे, याला पण पाच सहा आहे, याला पण पाच सहा, याला पण याला पण पाच सहा. आपण पण शेंडे खोडणी केली होती, परंतु आपलं पाहिजे असं अजून तूर फुटली नाही, समोर फुटेल, कारण जसं जसं पाऊस ओसरला तसं तसं ते अजून ग्रोथ होईल. परंतु आता ज्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत तिथे ही जी परिस्थिती आहे ही आता पाहण्यासारखी आणि एकदम चांगली. तुम्ही बघू शकता की साडेदहाचा याच्यामध्ये फाट ठेवलेला आहे, म्हणजे तेव्हा पंधरा एक पंधरा पंधरा तीस पंधरा एक पंचेचाळीस पंधरा साठ पंधरा एक पंच्याहत्तर पंधरा नव्वद पंच्याहत्तर पाचशे, म्हणजे साडेदहा फूट याच्यामध्ये अंतर आहे. आणि तूर जर बघितली तर सद्य परिस्थितीमध्येच हाईट बघा आठ फूट याची हाईट झालेली आहे आणि पूर्ण अशी ही फुटेल आणि ही पूर्ण एकामेकाला टिकेल अशी चांगली याची ग्रोथ होईल, कारण निचरा या जमिनीचा झाला आणि तुरीसाठी आपल्याला माहिती आहे की निचरा होणारी जमीनच पाहिजे असते. एक नंबर आपल्याला इथं दिसत आहे. सोयाबीन पण याच्यामध्ये नंतर लागवड केलेली आहे, ते पण चांगल्या पद्धतीने आहे, परंतु खूपच भारी ही तूर आपल्याला इथं पाहायला मिळते. आता याची जी लागवड केलेली आहे त्यामध्ये चार चार दाणे, तीन दाणे, चार दाणे, तीन दाणे अशी लागवड आहे, परंतु दोनच दाणे जर अजून टाकले असते फक्त तर अजून चांगले फुटवे आणि अजून चांगली त्याची ग्रोथ आपल्याला पाहायला मिळाली असती. तिकडे आपल्याला जसं दिसलं एकंदरीत इकडंसुद्धा त्याच पद्धतीने वर्णसुद्धा तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने त्याची, म्हणजे तुम्ही बघू शकता की इकडे याला ज्या ब्रँचेस आहेत त्या खूप साऱ्या अशा ब्रांचेस आहे. आणि दुसरी गोष्टी म्हणजे जे आपल्याला व्हेजिटेटिव्ह ग्रोथ पाहिजेत ती चांगल्या पद्धतीने आहे. हा जो फाटा आहे आता याच्यामध्ये सोयाबीन आहे, कुठे कुठे तणसुद्धा झालेला आहे, परंतु याची हाईट आणि एकंदरीत याचे सगळे फुटवे जर बघितले तर पूर्ण हे अंतर झाकून घेईल. म्हणजे अजून आता याची लागवड होऊन साधारणतः चार एक महिने झाले असतील, परंतु पुढे अजून दोन महिन्यामध्ये हे पूर्ण असं कव्हर होईल. आणि दुसरी गोष्ट, याला पाण्याची सुविधा आहे ठिबकद्वारे. याला फक्त आता दोनच पा पाणी पाहिजेत, एक जे कणावरती येईल आणि त्यानंतर दुसरं जे फुलांची अवस्था येईल त्यानंतर याला पाणीसुद्धा पाहिजे नाही. परंतु एकंदरीत उत्पादनाच्या बाबतीत जर म्हटलं तर हे दहाच्या प्ल प्लसच जाईल, कारण अशा पद्धतीने ती आलेली आहे आणि संपूर्ण क्षेत्रामध्ये ती तशाच पद्धतीने आहे. जिथं समोर आपण तिथं दाखवलं होतं त्याच पद्धतीने इकडे तुम्हाला ते पाहायला मिळते. म्हणजे कुठं कुठं तर जे आता इथं बघा खोड खूप जास्त आणि जाड असं आहे, त्यामुळे काय आहे की ते वरती त्याची त्याच प्रमाणात व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हालाही सोयाबीन किंवा तुरीची लागवड करायची असेल तर हलकी जमीन किंवा मध्यम जमीन, एकदम काळी जर जमीन असली तर त्याच्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी पाहिजेत. पाऊस जर जास्त झाला तर त्याला उभी वाढ होते आणि त्या पद्धतीने जशी आपल्याला पाहिजे तशी त्याची ग्रोथ होत नाही. आता जर बघितलं तर खाली तुम्ही बघू शकता की सावली आत्ताच पडायचं बंद झालेलं आहे, म्हणजे आजूबाजूनं हे पूर्ण असं क्षेत्र झाकून घेईल. थंडीचे दिवस येतील आणि चांगल्या पद्धतीने हे तूर अजून ग्रोथ होईल, फुटेल. हे सगळं एकंदरीत चित्र आपल्याला इथं पाहायला मिळते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा एकदा जर आपल्याला पूर्ण असं फिरता आलं तर आपण फिरण्याचा प्रयत्न करू आणि एकंदरीत सगळी तूर दाखवण्याचा प्रयत्न करू. साडेदहाचा अंतर आहे या दोघांमध्ये आणि तुम्ही बघू शकता की हाईट साधारणतः आता माझीच हाईट सहा फुटाच्या आत वरती दोन फूट याची वाढ झालेली आहे, म्हणजे आठ फूट, आणि पूर्ण ही अशी आजूबाजूला पसरेल. आता हे बघा खोड सिंगल खोड आहे आणि चांगल्या पद्धतीने त्याला फक्त काय झालं आहे की पावसाच्या प्रमाणामुळे ते थोडीशी झुकली, नाहीतर चांगल्या पद्धतीने अजून याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होईल आणि फार फार जास्त उत्पन्न इथे आपल्याला मिळण्याचा एकंदरीत मिळेल. तेच तुम्ही बघू शकता की इकडे समोर जे आहे ते कोरडवाहू आहे, त्यामध्ये व्यवस्थापन कुठलं असं पाहिजे तसं नाही आहे, त्यामुळे त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ किंवा एकंदरीत दुसऱ्या गोष्टी झालेल्या नाही आहे. जमिनीच्या क्वालिटी जर बघितली तर जेमतेम सारखीच आहे, परंतु ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळे जे शेंडे खोडणी दोनदा तीनदा, कारण इथंच तुम्हाला बघायला मिळते की इथं जे ह्या ज्या ब्रांचेस आलेल्या आहेत त्या जेव्हा शेंडे खोडणी आपण करत नाही तेव्हा त्याला एवढ्या पाहिजे तशा ब्रांचेस आपल्याला पाहायला मिळत नाही. पुन्हा इथं बघा तीन बिया आहेत, पण त्या तीन बियाला शेंडे खोडणी केलेली आहे आणि आत्ताच त्याचं खोड बघा, म्हणजे हे विड्यानं किंवा यानं कापल्या न जाणार किंवा शक्यच नाही ते कापणे. आणि सगळं क्षेत्र आता हा पूर्ण आपण कॅमेरा असा असा घेत चालू, पूर्ण क्षेत्रामध्ये आपल्याला तसंच पाहायला मिळते. म्हणजे एकंदरीत साडेदहाचं अंतर, साडेदहा फुटाचं ते पूर्ण असं भरण्याच्या अवस्थेमध्ये इकडे दिसते आहे. दुसरं पीक ज्याच्यामध्ये सोयाबीन आहे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने ते आलेलं आहे. अशा सगळ्या एकंदरीत गोष्टी म्हणजे नियोजन नियोजित. आता इकडे तुम्ही बघू शकता की भुईमुग लागवड दिसते, त्यामुळे काय झालेलं आहे की त्याची वाढ एकंदरीत कमी होते, त्यामुळे ब्रांचेस तिकडच्यापेक्षा इकडे जास्त पाहायला मिळते, तुम्ही बघू शकता. कारण खालून त्याची जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे ती खालून होते, उभी उभी वाढ होत नाही. कारण सोयाबीन जर असलं सोयाबीनसोबत जेवढी सोयाबीनची हाईट होते तेवढीच त्या एकंदरीत पिकाची हाईट होते. ह्या सगळ्या गोष्टी इथे कारणीभूत ठरतात.
आणि अशा पद्धतीने हे सगळं तुम्ही बघू शकता. पूर्ण तूर ही झाकून जाईल आणि याचं उत्पन्नही एकरी दहाच्या वरती अंदाजे आपल्याला बघता येईल. सगळ्या गोष्टी जर नियोजनबद्ध केल्या तर एकंदरीत आपल्याला शेतातलं उत्पादन आपल्याला वाढवता येईल. ही गोष्ट खरी आहे मित्रांनो, कारण सगळीकडे तुम्ही बघा, आपण जी साधी लागवड करतो किंवा ट्रॅक्टरवरती करतो तर त्यापेक्षा जर अशी लागवड करून तुम्हाला फरक स्पष्ट आपल्याला इकडे पाहायला मिळतो. तर इथं पूर्ण मी अशा पद्धतीने हिंडत आहे, तुम्ही बघू शकता की सगळं क्षेत्र त्याच पद्धतीने आणि चांगलं असं एकंदरीत उत्पादन, म्हणजे जे आपण म्हणतो की एकरी दहा.